अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी breakingnews आहे, ती म्हणजे यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांना वर्ग तीन, वर्ग चार शासकीय दर्जा तसेच दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी आणि पुन्हा मानधनात वाढ करण्याबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी breakingnews आहे. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मिनी मंत्रालयावर मोर्चा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांची पूर्तता करण्याच्या मागणीसाठी आयटकच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सोमवारी जालना जिल्हा परिषदेवर मोर्चा काढून जिल्हा परिषद परिसर दणाणून सोडला. आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष देविदास जिंगे, कृष्णा वाहुळे, गजानन तळेकरे, दुर्वा टकले आदींच्या नेतृत्वाखाली अंबड चौफुलीवरून घोषणाबाजी व हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. शिष्टमंडळाने उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती गोरे यांना निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करावी, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतनश्रेणी, महागाई भत्ता व अन्य सर्व भत्ते, ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी, मासिक पेन्शन इत्यादी सामाजिक सुरक्षा लागू कराव्यात. अंगणवाडी केंद्रातील एफ आर एसची कामे मोबाईल अभावी होत नसल्याने बंद करावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये कुटुंबातील फेर सर्वेक्षणाचे काम इतर योजनेकडून करून घेण्यात यावे. अंगणवाडीमध्ये येत असलेला टी एच आर आहार निकृष्ट दर्जाचा असल्याने ताजा सकस आहार शासनाने पुरवावा आदी मागण्यांचा समावेश आहे. यावेळी जिंगे म्हणाले की, राज्यभरामध्ये अंगणवाडी केंद्रांमध्ये मुलांना शिकविण्याऐवजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा बोजा देण्यात येत आहे. यामुळे मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण दिल्या जात नसल्याने गावपातळीवर कर्मचाऱ्यांचा व पालकांचा रोष वाढत चालला आहे. या मोर्चात उषा मगरे, सविता देशमुख, नंदा शिंदे, संगीता इंगळे, सागर वाडेकर, सुरेखा भानापुरे, अरुणा इरशे, अनिता रानमाळ, अनिता पिंगळे, अनिता पगारे यांच्यासह जालना जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.